जी 3 तासाची नियमानं कथा असते ना, या नियमानं बसलेल्या कथेमध्ये आम्हाला बसल्यानंतर या पायाला कधीतरी मुंग्या येतात, आमचे हातपाय कधीतरी अवघडतात. मग कथेमध्ये बसल्यानंतर श्रोत्यांना त्या ठिकाणी श्रवण करणाऱ्या लोकांना त्रास होऊ नये म्हणून या संकीर्तनामध्ये त्यांनी उठून उभं राहायचं असतं, नामसंकीर्तन करायचं असतं. त्याच्यामुळे मध्ये मध्ये हे भजन असतं. त्याचा आम्ही कधी त्या ठिकाणी अनुभव आस्वाद घेतला पाहिजे. आम्हाला वाटतं बाई नाचू का नको, नाचू का नको. जे जे वृंदावनाला गेले असतील ना त्यांना माहीत आहे, अरे मंदिरात सुद्धा तरण्या बांडपोरी पण माझ्या कान्हाच्या त्या नादामध्ये त्या नावावरती त्या ठिकाणी नाचतात, बेधुंद होऊन नाचतात. का? कारण हे सुद्धा भगवंताला केलेलं एक प्रकारचं समर्पण आहे दादा. हात वरती घ्यायला लावले की आम्ही अर्धेच हात वर घेतो, आमचा हातच वर जात नाही. देतानाच आपला असं आहे तर घेताना मग कशात घ्यावं, ही त्या ठिकाणी मोठी शोकांतिका आहे. मागताना भलं मोठं मागायचं आणि देताना काहीच नाही द्यायचं, असा हात आकडायचा आहे की नाही. हे हात का वरती करतात याचं सुद्धा कारण आहे. ज्या वेळेला एखाद्या चोराला पोलिसांनी जर बंदूक उगारली, हँड्सअप असंच म्हणतात ना, हँड्सअप, तो काय करतो? का बरं दोन्ही हात वर करत असेल? तो म्हणतो हे बघा अजिबात काही करत नाही मी, मी स्वतःला तुमच्या हवाली करतो, पण मला काही करू नका. बरोबर आहे? इथे सुद्धा हात वर करण्याचं तेच कारण आहे. देवा अरे आम्ही सुद्धा तुला समर्पण करतोय रे बाबा, आमच्याकडून काही चूकभूल झाली तर आम्हाला माफ कर रे बाबा, समर्पण करतोय आम्ही तुला. म्हणून दोन्ही हात वर असतात. म्हणून इथं आल्यानंतर कुठल्या गोष्टीला लाजू नका गड्या. इथं आल्यानंतर जर तुम्ही पूर्णपणे समर्पण दिलं ना तर नक्कीच तुमच्या आयुष्यात काहीतरी चांगलं दिल्याशिवाय राहणार नाही देव. म्हणून नामसंकीर्तन करत चला. माणसाला मरण कधी विचारून येत नाही हो, कारण या जीवनाचा भरोसाच राहिला नाहीये. म्हणतात ना, क्या भरोसा है इस जिंदगी का,
क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी जिंदगी का। साथ देती नहीं ये किसी का,
साथ देती नहीं ये किसी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का.
साथ देती नहीं ये किसी का, साथ देती नहीं ये किसी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का. सांस रुक जाएगी
चलते चलते, शम्मा बुझ जाएगी जलते जलते,
सांस रुक जाएगी चलते चलते, शम्मा बुझ जाएगी जलते जलते,
सांस रुक जाएगी चलते चलते, शम्मा बुझ जाएगी जलते जलते,
सांस रुक जाएगी चलते चलते, शम्मा बुझ जाएगी जलते जलते,
दम निकल जाएगा रोशनी का, दम निकल जाएगा रोशनी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का,
क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी.
मरण कधी कोणाला विचारून येत नाही, म्हणून माणसानं जीवनात सावध असलं पाहिजे. राजानं विचारलं, महाराज ज्याचं मरण 7 दिवसावर आलंय त्यानं काय करावं? ते म्हटले, बोलताना सुद्धा देवाचंच बोलावं, पाहताना सुद्धा प्रत्येक ठिकाणी देवालाच पाहावं, कारण या विश्वामध्ये कणाकणामध्ये तो भगवान परमात्मा, ही सृष्टी म्हणजेच तो भगवंत आहे.
कारण जर भगवंताचा विचार केला ना तर हा भगवंत या चराचरामध्ये त्या ठिकाणी भरलेला आहे. तू जर त्याला पाहशील आणि पूर्ण आयुष्यभर तुला त्याचं नामचिंतन केलं तरच मरताना नाव त्याचं मुखात येतं म्हणतात. जसं आम्ही एखादा दिवसभर एखाद्या गोष्टीचं चिंतन केलं तर तेच आमच्या स्वप्नात येतं, तसं संत महात्मे म्हणतात आयुष्यभर जर देवाचं भजन केलं, सत्संग केला तरच मरताना त्याचं नाव मुखात येतं म्हटले, अन्यथा नाही येत. मरणाच्या वेळी देव आम्हाला आठवतच नाही, आम्हाला आठवतात त्या संसाराच्या गोष्टी हो. मग आम्हाला त्या ठिकाणी पुन्हा मरावं लागतं, पुन्हा जन्माला यावं लागतं. अंतकाले मामेव स्मरण मुक्त्वा कलेवरम. मरणाच्या वेळेला भगवंत कधीतरी आठवला पाहिजे. त्यावेळेला जी गोष्टीची आठवण होईल त्याचा जन्म घ्यावा लागेल. म्हणून म्हणतात पहा, अंतीची या मती आणि अवधारी जे पुढली गती. जे जे तुम्हाला मरणाच्या वेळेला आठवेल ना त्या गतीला तुम्हाला जावं लागेल. राजा जन्मभर तपश्चर्या करावी लागेल त्या भगवान नारायणाची, तेव्हा तो अंतकाळी स्मरणात येईल तुझ्या. मग महाराज, मग मला सांगा ना, तो भगवंत स्मरणात यावं आणि माझा 7 दिवसात उद्धार व्हावा याच्यासाठी मी नेमकं काय साधन करू म्हणतात, तुम्ही सांगा ना मला. प्रश्न विचारल्याबरोबर त्या ठिकाणी शुकदेवता राजाला सांगू लागलेत, राजा एक गोष्ट कर. अरे राजा, अरे ब्रह्मसंहित असणारं पुराण म्हणजे श्रीमद् भागवत महापुराण आहे. अरे तू ते ऐक, 7 दिवसात तुझा उद्धार होईल. आणि जर तू ते ऐकलं ना तर नुसतं उद्धार होईल म्हणून नाही, 100% उद्धार होईल राजा. मग तो राजा विचारतो, महाराज तुम्ही म्हणता 7 दिवसात ते श्रवण कर, ऐक म्हणजे तुझा उद्धार होईल. मग महाराज मी नेमकं काय करू म्हणजे मला ते श्रवण करता येईल? प्रश्न पहा राजाचा, मी नेमकं काय करू म्हणजे मला ते भागवत श्रीमद भागवत श्रवण करता येईल? त्यावेळेस शुकदेवजी सांगतात, जित संघा जितासना. जितासना हा म्हणजे आसनावर विजय मिळव राजा, आसनावर विजय प्राप्त करावा. निदान कमीत कमी 1 तासभर एका आसनात बसता आलं पाहिजे, असा आसनावर विजय पाहिजे. जित संघा, संगतीवर विजय मिळवावा म्हटले माणसानं. संगती चांगली असावी. जशी तुमची संगती असेल त्याच्यावर तुमचं त्या ठिकाणी व्यक्तिमत्व ठरत असतं, तुमची किंमत ठरत असते. बसलेल्यांनी लक्ष द्यायचंय. मला सांगा, एक रिकामा ग्लास आहे, काय आहे ग्लास? काचेचा. कशाचा? काचेचा ग्लास आहे.
जोपर्यंत रिकामा आहे तोपर्यंत आम्ही त्याला हातात धरल्यानंतर आम्ही काय म्हणू, हा कशाचा ग्लास आहे? त्याच्यात जर पाणी ओतलं तर, त्याच्यात जर त्या ठिकाणी तुम्ही ज्यूस ओतलं तर, त्याच्यात तुम्ही लईच हुशार आहेत असं लई लवकर कळतो आपलं. सांगायचं तात्पर्य एवढं आहे, त्या ग्लासमध्ये ज्याचा संग आहे, ज्याच्या संगतीत तो जाईल तो त्याचा होऊन जातो. काचेचा जरी असला तरी त्यात पाणी टाकल्यावर आम्ही म्हणतो तो कशाचा ग्लास आहे, पण आधी होता कशाचा? काचेचा होता. ज्यूस टाकला तर ज्यूसचा आहे म्हणतो. तसंच एखाद्यानं बघावं, दोन मित्र एकत्र आहेत, त्या ताडीच्या झाडाखाली उभा आहेत. ताडीच असते का माडी असते ते, काय असते ते? त्या झाडाखाली उभे आहेत, अतिशय जिवलग मित्र आहेत, पण त्याच झाडाखाली दोघांनी हातात ग्लास घेतलेला आहे. एका जणाच्या ग्लासामध्ये ताडी आहे आणि एका जणाच्या ग्लासमध्ये दूध आहे. तुमच्या आमच्यासारखा त्यांच्या समोरून जावा, आम्ही काय म्हणणार हो? अरे त्या ताडीच्या झाडाखाली दोघ जण उभा होते, दोघांच्या हातात ग्लास होता. म्हणजे ते काय करत होते दोघं सुद्धा? हा विषयच असा आहे, लोक शहानिशा करत नाही, लोक पाहत नाहीत अरे नेमकं घडतंय काय, पण लोक समोरच्याला दोष देऊन मात्र लगेच मोकळे होतात. अरे आयुष्यात कोणाला तरी जज करण्यापेक्षा आपल्या आयुष्यात काय चाललंय हे माणसानं 100 वेळा निरखून पाहावं. संगतीचा परिणाम आहे. असं म्हणतात, समजने वाले को इशारा काफी होता है. कळायला पाहिजे आम्हाला जीवनामध्ये की परमार्थात आल्यानंतर एक गोष्ट लक्षात ठेवा, आम्ही श्रीमद् भागवत कथेचं श्रवण करतोय ना, आम्ही या अनुषंगानं आम्ही आमच्या जीवनामध्ये असा प्रण करतो की या 7 दिवसामध्ये आम्हाला नाही कोणाला एकत्र आणता आलं हरकत नाही, पण जी माणसं, जी दोघं जण एकत्र आहेत, जी 4 माणसं एकत्र आहेत, त्यांच्या माणसांमध्ये आम्ही फूट पाडणार नाही, हे मात्र आम्ही या 7 दिवसांमध्ये 100% विचार करूयात.
असं कधीतरी जीवनात पण पाहिजे हो आमच्या. जेव्हा तुम्ही एखादी संगत कराल त्या संगतीवर तुमची किंमत अवलंबून असते. म्हणून म्हणतात जित संघा संगतीवर विजय मिळव राजा. एवढं सांगितल्याबरोबर अजून काय करावं लागेल महाराज? जितेंद्रिय हा, तुझ्या इंद्रियांवर तू विजय मिळव. तुझी इंद्रिय तुला ताब्यात ठेवता आली पाहिजेत, ती सावरता आली पाहिजेत, आवरून घेता आली पाहिजेत. जसं एखादं कासव त्या कासवाच्या जवळ गेले, त्याला हात लावायला गेले तर मानेसहित हात आतमध्ये त्या ठिकाणी आवरून घेतो. त्या पद्धतीनं तुझं इंद्रियांवरती त्या ठिकाणी नियंत्रण पाहिजे राजा, त्याला आवरता आलं पाहिजे. कारण हा परमात्मा, आणि ज्या वेळेला तू ते आवरशील, जीवन सावरशील, तेव्हा मग या भगवंताच्या स्थूल आणि सूक्ष्म स्वरूपाचं भजन कर राजा. कारण हा भगवंत परमात्मा या चराचरात त्या ठिकाणी भरलेला आहे. विठ्ठल जळी स्थळी भरला, जिता ठाव नाही उरला, तो म्या दृष्टीने पाहिला, विठ्ठलची विठ्ठल. विठ्ठल त्या ठिकाणी चराचरात भरलेला आहे. आता शांताकारम भुजगशयनम मेघवर्णम शुभांगम लक्ष्मीकांतम कमलनयनम योगिभिर्ध्यानगम्यम. निष्काम साधना सांगितली. म्हणतात ज्याला ब्रह्मा उपदेश पाहिजे असेल त्यांना बृहस्पतीची त्या ठिकाणी उपासना करावी. ज्यांना धन पाहिजे असेल त्यांनी माता लक्ष्मीची उपासना करावी. ज्यांना स्वर्ग पाहिजे असेल त्यांनी देवतांची उपासना करावी, पूजा करावी. ज्यांना पुत्र प्राप्ती पाहिजे असेल त्यांनी प्रजापतीची उपासना करावी म्हणतात. एवढंच नाही, ज्याला आयुष्य पाहिजे त्यांनी अश्विनी कुमारांची त्या ठिकाणी उपासना करावी. ज्यांना पत्नी पाहिजे त्यांनी उर्वशीची उपासना करावी. ज्यांना सौंदर्य हवं आहे त्यांनी गंधर्वांची उपासना करावी. असे वेगवेगळ्या उपासना त्या ठिकाणी सांगितल्या. राजा, प्रत्येक उपासना जीवनामध्ये लागू होते रे बाबा.